आता आपण आहोत घाटमाथ्यावर. घाटमाथ्यामध्ये आता इथं दिंड्या खूप विसावा घेतात, नाश्ता वगैरे असतो. या बाजूला तुम्ही बघताय की सखूबाई यांचं मंदिर आहे. काही दिंड्या आता घाट चढून वर येत आहेत. पवनचक्कीच्या निसर्गरम्य वातावरणात आजूबाजूला डोंगर हिरवागार जसा भुरळ घालतो भाविक भक्तांना. आणि आपण इथं बघताय की हॉटेल माऊली, हे हॉटेल माऊलीवाले दरवर्षी येणाऱ्या दिंड्यांना चहा देत असतात, येणाऱ्या वारकऱ्यांची सेवा करत असतात. तेव्हा भक्तिसागर यूट्यूब चॅनलवर अवश्य पहा नवनवीन व्हिडिओ. मंडळी, आता बघत आहात आपण सखूबाई हा त्यांचा संसार सोडून इथं आल्या घाटमाथ्यावर आणि घाटमाथ्यावर विठ्ठल त्यांना भेटायला आला म्हणून ह्या महिला मंडळ भगिनी ह्या सखूबाई यांचा संसार मांडत आहेत. आणि तो अशा प्रमाणात आता तुम्ही बघताय कितीतरी भाविकांनी तिथं संसार मांडलेले आहेत. असं दगडांची उतरंडी लावून ते संसार मांडून सखूबाई यांना यांची भक्ती करत आहेत. हे पहा मंडळी, घाटमाथ्यावरील संत सखूबाई यांचं मंदिर आणि संत सखूबाई यांची आपण मूर्ती बघताय. त्याचबरोबर त्यांच्या बाजूला विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे. याच ठिकाणी पंढरीचा पांडुरंग आपल्या भक्ताला भेटायला आला होता आणि याच ठिकाणी हे मंदिर उभं आहे संत सखूबाई. इकडे कांदा कापायचा चाललेला आहे. येणाऱ्या ह्या रोडला ज्या काही तीस पस्तीस दिंड्या असतात त्यांना हे दाम्पत्य दरवर्षी भजी करून देत असते आणि भज्यातून त्यांची सेवा चाललेली असते. आता आपण त्यांना विचारूया त्यांचा उपक्रम हा किती वर्ष झालं चालू आहे. चला इथं सोडायची चालली भजी, त्यातच विचारूया त्यासनी. अं, मावशी, किती वर्ष झालं करताय?
बारा वर्ष झालं.
बारा वर्ष झालं करताय का?
हो.
बरं, कसं वाटतंय तुम्हाला?
आनंद वाढतोय विठ्ठलाच्या त्याच्यासाठी, हा, नाश्त्यासाठी करतोय, आनंद वाटतोय.
विठ्ठलाचा आशीर्वाद आहे म्हणा.
आशीर्वाद आहे आमच्या पाठीशी. हे बोला तुम्ही, हे सांगा, तुम्ही सांगा.
आबा, तुम्ही काय सांगशील का?
हो, विठ्ठलापासून आपलं बरं आहे, चांगलं चांगलं झालं.
चांगलं झालं.
आता किती दिंड्या कमीत कमी असते तिथं?
तिथं आम्ही साडेतीन वाजेपर्यंत वाटत असतो जेवढे त्यांना
जेवणाच्या टायमिंग पर्यंत असतो.
जेवणाच्या टायमिंग पर्यंत मंडळी, जेवणाच्या टायमिंग पर्यंत जेवढ्या काही दिंड्या इथं पोहोचतात त्या दिंड्यातील प्रत्येक लोकांना अशी गरम गरम कांदा भजी अं, दिली जातात अं, नाश्ता म्हणून. तळलेली मिरची असते त्याच्याबरोबर. ह्या महिला वर्ग बघा आणि आमच्यातल्या पण भगिनी इथं समोर येऊन थोडं त्यांना काम करू लागल्या, बटाटा सोलू लागल्या, कांदा चिरू लागल्या. आता बघा, आणि इकडे बटाटा सोलायचा चाललेला आहे. आता आपण इकडे बघा, जय विजय गणेश नवरात्र उत्सव मंडळ उंब्रज यांच्यातर्फे सुद्धा इथं वडापाव असतो. आणि बघा किती वर्ष झालं पाहुणं ह्या तुमचं चालू आहे ते?
अकरा वर्ष झाली.
अकरा वर्ष झालं हे इथं येणाऱ्या भाविकांना भक्तांना वडापावचा नाश्ता देत असतात,
वडापाव, चहा.
चहा. तेव्हा मंडळी असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Bhaktisagar Shri Mukund Maharaj YouTube channel subscribe करा आणि वारीमध्ये थेट पाहण्यासाठी आपलं चॅनल लवकर सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.